घरोघरी वर्तमानपत्र पोहोचवणाऱ्या एका पेपर बॉयचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल झालाय. दुचाकीवरून पेपर वाटणारा हा मुलगा प्रत्येक ग्राहकाच्या दुकान किंवा घराजवळ थांबून पेपर टाकत बसत नाही. तो त्याच्या हातातलं वर्तमानपत्र अशा पद्धतीनं फेकतो की बघणाऱ्याचा विश्वास सुद्धा बसणार नाही. या मुलानं मोठ्या कौशल्यानं पेपर फेकीची ही कला आत्मसात केली आहे. हा मुलगा पेपर अशा अफलातून पद्धतीनं फेकतो की पेपर अगदी हव्या त्या ठिकाणी जाऊन पोहोचतो, ते सुद्धा दुचाकी चालू ठेवून. खरं तर वर्तमानपत्र कागदापासून बनलेली असतात हे सगळ्यांना माहिती आहे आणि कागद एकदा हवेत भिरकावला की नियंत्रणाबाहेर जाण्याची 100% शक्यता असते. पण हा Paperboy घडी घातलेला पेपर अशा बेमालूमपणे फेकतो की तो अगदी छोटीशी बोळी असलेल्या घरातही अगदी सहजपणे पोहोचतो. तर ही दृश्य आपण पाहतोय त्याच पेपर बॉयची जो दुचाकीवरून पेपर घरोघरी पोहोचवतो. अगदी ग्राहकांच्या थेट हातामध्ये सुद्धा हे पेपर जात आहेत. इतक्या सफाईदारपणे तो हे पेपर आपल्या ग्राहकांपर्यंत पोहोचवतोय. एक साधंसं काम आहे, पण वेगळ्या टेक्निकमुळे त्याला त्याच्या कामाचा आनंदही मिळतोय आणि वेगळ्या पद्धतीनं काम केल्यामुळे त्याचं सगळ्या स्तरातून कौतुकही होतोय. पंतप्रधान आवास योजनेतल्या घरांच्या किमती शीघ्र गणकानुसार म्हणजेच रेडी रेकनरनुसार असाव्यात हा राज्य शासनानं जारी केलेला निर्णय अखेर रद्द करण्यात आलाय. या निर्णयामुळे Mumbai, Thane, Navi Mumbai, पुण्यासह अन्य शहरात या योजनेतल्या घरांच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहण्याची शक्यता वर्तवली जाते. प्रत्येकाला 2022 पर्यंत घर या उद्देशानं 2015 मध्ये सुरुवात झालेल्या पंतप्रधान आवास योजनेची मुदत डिसेंबरपर्यंत असून उद्दिष्टपूर्तीसाठी त्याला आणखी मुदतवाढ मिळण्याची शक्यता आहे.